According to article three sixty eight C ही पद्धत सगळ्यात महत्वाची आहे. त्यात असं म्हटलं की जर तुम्हाला घटनेचा ढाचाच बदलायचा असेल, जे आता भाजपवाल्यांची चाललेले की घटनेचा ढाचा बदलायचा आहे, जर तुम्हाला ढाचाच बदलायचा असेल तर तुम्हाला तीनशे अडुसष्ट क नुसार जावे लागेल. आणि तीनशे अडुसष्ट क काय सांगतंय, तर तीनशे अडुसष्ट क मध्ये सांगितले वर किमान टू थर्ड मेजॉरिटी पाहिजे, म्हणजे केंद्रात दोनशे बहात्तर खासदारांनी यस म्हटलं पाहिजे आणि खाली निम्म्यापेक्षा जास्त घटक राज्यांच्या विधिमंडळांनी, अर्थात निम्म्यापेक्षा जास्त विधानसभेतल्या आमदारांनी यस म्हटलं पाहिजे, तर तीनशे अडुसष्ट क होऊ शकतं. पण मग ढाचा कशाला म्हणायचं, घटनेची चौकट कशाला म्हणायचं? तर एकोणीसशे त्र्याहत्तर ला केशवानंद विरुद्ध भारती खटला, गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य खटला, नानी पालखीवालांची मतं, दस्तूर खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मतं आणि सुप्रीम कोर्टाने दिलेले वेळोवेळचे निर्वाळे या सगळ्यांची गोळाबेरीज करता घटनेची चौकट त्याच्यात चार मुद्दे सांगितले गेले, जे मुद्दे तुमच्या माझ्यासाठी बाबासाहेबांचे अनुयायी, जे आपण म्हणतो ना, बोलायचं काम नाही, कायदा माझ्याच बापानं लिहिलाय, तुझ्या बापानं लिहिलाय तर वाच कायद्यात काय सांगितलं ते वाच, कारण ते वाचल्याशिवाय तुला तो कायदा वाचवता येणार नाही, हे जरा समजून घे. कायदा वाचवावा लागेल तुला. काय सांगितल्या घटनेची चौकट म्हणून ज्या चार बाजू सांगितल्या त्यातली पहिली बाजू, या देशाचे नाव भारत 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 असेल, ते कोणालाही बदलता येणार नाही. आणि ते नाव जर तुम्हाला बदलायचे असेल तर तुम्हाला तीनशे अडुसष्ट क नुसार वर दोनशे बहात्तर खासदारांची मंजुरी आणि खाली निम्म्यापेक्षा अधिक विधानसभा त्या आमदारांची मंजुरी घ्यावी लागेल, तर नाव बदलू शकाल, अन्यथा नाही. किती पण आपटा तुम्ही, नाही जमणार तुम्हाला. दुसरा मुद्दा सांगितला घटनेच्या चौकटीचा, काय सांगितलेला आहे, फंडामेंटल राईट मध्ये तुम्हाला दुरुस्ती करता येणार नाही, फंडामेंटल राईट तुम्हाला अजिबात बदलता येणार नाहीत. म्हणजे मी जे मगाशी कलम चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस हे जे सांगितलं, याला रद्द करण्याचा अधिकार संसदेकडे नाही. संसदेला तो अधिकार मिळवायचा असेल तर संसदेला वर दोनशे बहात्तर खासदारांचं बहुमत आणि खाली निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांचं बहुमत घ्यावं लागेल, तर आणि तरच ते करू शकतात. ॲट्रॉसिटी कायदा कधीही रद्द होऊ शकत नाही, कारण तो कलम सतरावर आधारलेला आहे. कलम सतरा फंडामेंटल राईट आहे आणि फंडामेंटल राईट ते काढू शकत नाही. ह्याला म्हणतात बाबासाहेबांचा कायदा.
तिसरा भाग सांगितला घटनेच्या चौकटीचा. काय सांगितलंय तिसऱ्या भागामध्ये? सेपरेशनचं जे तत्व आहे ना, ते तत्व कुणालाही बदलता येणार नाही. म्हणजे काय, मगाशी जे मी सांगितलं, कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ तिघे एका लाईन मध्ये असतील आणि तिघांवर कुणीच असणार नाही. सत्ता तीन ठिकाणी विभागलेली असेल, त्याच्यावर कुणीच असणार नाही. म्हणून आम्ही म्हणतो की दहावी पर्यंतही शिक्षण न झालेले किसन बाबूराव हजारे जेव्हा लोकपाल विधेयक आणायची भाषा करतात तेव्हा त्यांचं लोकपाल विधेयक हे अँटी कॉन्स्टिट्युशनल, असंविधानिक असतं. कारण ते काय म्हणतायत की लोकपाल आणा आणि लोकपालाला काय अधिकार द्या, तर लोकपालाला खासदारांची चौकशी करायचा अधिकार असला पाहिजे, लोकपालाला मंत्र्याची चौकशी करायचा अधिकार असला पाहिजे, लोकपालाला न्यायाधीशाची चौकशी करायचा अधिकार असला पाहिजे. दादा हो, तुम्ही विचार करा, खासदार म्हणजे कायदे मंडळ, मंत्री म्हणजे कार्यकारी मंडळ, न्यायाधीश म्हणजे न्यायमंडळ. जर तिघांची चौकशी करायचा अधिकार लोकपालाला द्यावा लागेल तर लोकपाल कुठे बसवावा लागेल? लोकपाल तिघांच्या वर बसवावा लागेल. पण घटनेत तर हे प्रावधानच नाहीये. म्हणजे अण्णा हजारे सरळ सरळ घटनाबाह्य स्टेटमेंट करतात, घटना मोडीत काढायची असते. कारण अण्णा हजारेचे जे स्पॉन्सर असतात, ज्यांना या देशातली संसदीय लोकशाही नको आहे, जे अध्यक्षीय लोकशाही आणू पाहत आहेत, ज्यांना एकाधिकार नेतृत्व उभं करायचं आहे, ते लोक अण्णा हजारेचं आंदोलन जाणीवपूर्वक कॉर्पोरेट पद्धतीनं उभं करतात. आमच्या हे लक्षात यायला पाहिजे. आणि विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ या तिघांच्या वर समजा लोकपाल बसवला आणि उद्या लोकपालानच गेम केला आणि तोच करप्ट निघाला तर त्याचं काय करायचं? त्याला टॅली करायची यंत्रणा काय? यावर अण्णा काहीच बोलत नाही. आणि आमच्यातले बी काही येडे त्याच्यासोबत मै बी अण्णा तू बी अण्णा, मै बी अण्णा तू बी अण्णा करत राहतात. सोचते नाही है हम. कलम तीनशे अडुसष्ट क मध्ये चौथी बाजू काय सांगितली बघा. पहिली बाजू, या देशाचे नाव बदलता येणार नाही. दुसरी बाजू, मूलभूत अधिकार रद्द करणारा कुठलाही कायदा करता येणार नाही. तिसरी बाजू, कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ हे तिघे अबाधित असतील, यांच्यावर कुणी असणार नाही. आणि चौथी बाजू सांगितली आहे, बाबासाहेब म्हणतात ही जी प्रोसेस आम्ही सांगितलेली आहे यात तुम्हाला कधीच बदल करता येणार नाही. घ्या दणका, ह्याच्यातच बदल करता येणार नाही. आता दादा हो, अडचण काय आहे माहितीये? मी माझ्या भाषणाच्या उत्तरार्धाकडे येते. अडचण ही आहे की जेव्हा वर दोनशे बहात्तर खासदार असा आकडा आम्ही वारंवार सांगतोय, आज घडीला नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सरकारकडे ऑलरेडी क्लिअर कट मेजॉरिटी आहे.
त्यांच्याकडे तीनशेच्या जवळपास खासदार आहेत, म्हणजे अर्धी लढाई त्यांनी जिंकलेली आहे. हे संविधान धोक्यात आहे असं का म्हटलं जातं? त्याचं कारण हे आहे की वर त्यांच्याकडे तेवढं बहुमत आहे, खाली एक एक राज्य ते मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. राज्य त्यांच्या हातात जाऊ न देणे ही तुमची जबाबदारी आहे. आता ती तुमची जबाबदारी तुम्ही कशी पार पाडली पाहिजे बरं? तर तुमची जबाबदारी पार पाडताना सगळ्यात त्याची प्री कंडिशन ही आहे की तुम्हाला तुमची पिढी सशक्त बनवावी लागेल. तुमची पिढी सशक्त आहे का? नुसतीच शरीराने नाही तर बुद्धीनेही सशक्त आहे का? बुद्धीने सशक्त आहे का असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपली पोरं काय म्हणतात? आपल्या काय हातात आहे बे? एअरपोर्ट विकत घ्यायचं का विकायचं हे त्यांच्याच हातात आहे. सरकार पाडायचं का राह ठेवायचं हे बी त्यांच्याच हातात आहे. जगायचं का मरायचं शेतकऱ्यांनी हे बी त्यांच्याच हातात आहे. आणि तुझ्या हातात काय आहे बे? तुझ्या हातात फक्त फेसबुकची पोस्ट करायचंय. हा, तू आटे की सोच ही नहीं रहा है, तू खाली डाटे की सोच रहा है. वो तुझे मुफ्त में डाटा दे रहे हैं और तुझसे तेरा आटा छीन रहे हैं. आणि पोरं आमची येड्यासारखी हुल्ल नादाला लागली. I P एलचं काय झालं, वर्ल्ड कपचं काय झालं, पोरं त्याच नादात. बाप इकडं कुळवाच्या मागं रणा काढू काढून सेंचुऱ्या मारू मारू थकायला लागला. त्याचं रेकॉर्ड पोरगा अजिबात मोजना गेलो. आणि काय झालं बे कोहलीचं? झालं का रेकॉर्ड? टीव्ही बघत बघत परीक्षेच्या काळात माय किचन मध्ये पोरगण बाप खित करायला लागले. तो पोरग एकदमच ओरडतय, पप्पा छक्का छक्का. माय टाळ्या वाजवती, आय छक्का छक्का म्हणते. काय धंदे चालले, काय कुठं चालले? हम भीम के लगते जिगर, हम है किधर, सोचना तो पडेगा. जर हे संविधान वाचवायचं असेल तर आधी बौद्धिक सशक्त पिढी तयार करावी लागेल. सशक्त पिढी तयार करताना जाणीवपूर्वक आम्हाला ज्या माइंड एंगेजिंग टास्क ते देऊ पाहतायत त्या टास्कमधनं आधी बाहेर निघावं लागेल. त्या टास्कमधनं बाहेर निघताना आमच्या या ज्या सगळ्या मायमाऊल्या बसल्या त्या जरा इडियट बॉक्समधून बाहेर येण्याची गरज आहे. एवढे टास्क देऊन ठेवले की आमचा प्रयत्नवाद आमच्या हातातनं काढून घेतला. सोमवारी टीव्ही लावला, ओम नमः शिवाय. मंगळवारी जय माता की, बुधवारी जय गणेशा, गुरुवारी जय साईबाबा, शुक्रवारी माता की चौकी, शनिवारी जय हनुमान, रविवारी रामायण महाभारत ठरलेलंच आहे. डोकं कधी निघायचं? आणि पोरं सोरं सगळे क्रिकेटमध्ये अडकलेली. सोचेंगे कब, पढ़ेंगे कब? पढ़ेगा इंडिया तभी तो बढ़ेगा इंडिया ना. पहिल्यांदा हेच लक्षात ठेवावं लागेल. आमची पिढी आम्हाला सशक्त घडवायची असेल तर अजून एक गोष्ट करावी लागेल. माया.